नमस्कार मित्रांनो, मी साक्षी आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र 360. आजची सुरुवातच एका जबरदस्त आणि गोंधळ उडवणाऱ्या अपडेटने करत आहोत. मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून जे बदल दिसतायत ते महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय दिशेला नवी वळण देऊ शकतात. राजकीय वातावरणात अचानक एक वेगळीच हलचल जाणवते आणि त्यामुळे एक मोठा प्रश्न पुन्हा समोर आला आहे. मुंबई महानगरपालिकेवर नेमकी सत्ता कोणाची बसणार? मुंबई महापालिकेत 227 जागा आहेत आणि बहुमतासाठी 115 जागा आवश्यक. पण यावेळी समीकरणं इतकी बदलली आहेत की कोण कोणाला मागे टाकणार, कोण आघाडीवर येणार हे अंदाज बांधणंही कठीण झाले. पहिलं समीकरण, शरद पवार गट. मुंबईच्या राजकारणात परंपरेने त्यांची पकड तितकी मजबूत नव्हती, पण त्यांनी कमावलेला विश्वास आजही काही ठराविक मतदारसंघात कायम आहे. नवीन सर्वेनुसार राष्ट्रवादी शरद पवार गट ला या निवडणुकीत 7 ते 12 जागांपर्यंत वाढ मिळू शकते. याचा अर्थ पवार साहेब मुंबईत नवी इनिंग सुरू करायला तयार आहेत. दुसरा वाद, अजित पवार गट. राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवारांच्या गटाला मुंबईत मोठा आव्हान उभा राहिलाय. त्यांना फायदा होणार का तोटा, हे मोठ्या प्रमाणात त्यांच्या प्रचारावर आणि भाजप शिंदे यांच्या सपोर्टवर अवलंबून आहे. सर्वेनुसार त्यांना 3 ते 5 जागांची शक्यता मानली जाते. ठाकरेंचा प्रचंड प्रभाव अजित पवारांच्या मतांवर थेट परिणाम करू शकतो. तिसरी बाजू, काँग्रेसचे पुनरागमन. काँग्रेसने स्वतंत्रपणे उतरायचा निर्णय घेतल्यानंतर मुंबईत एक चर्चा सुरू झाली. अल्पसंख्याक दलित मतं कोणाच्या बाजूला जाणार? जर ही मतं काँग्रेसकडे झुकली तर ठाकरे गटाच्या काही जागांवर तो थेट परिणाम ठरू शकतो. सर्वेनुसार काँग्रेसला या निवडणुकीत 21 ते 26 जागांपर्यंत मजल मारण्याची शक्यता आहे. ही संख्या किंगमेकर बनू शकते. सर्वात चर्चेत राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का? हा प्रश्नच मुंबईतील सर्वात चर्चेचा मुद्दा बनलाय. जर दोन्ही बंधू एकत्र आले तर मुंबईत संपूर्ण निकाल उलटा होऊ शकतो. मनसेला परंपरेने ठराविक भागात मजबूत पकड. उद्धव ठाकरे यांना संपूर्ण मुंबईभर मजबूत समर्थन. दोघांची मतं एकत्र आली तर दोघांनाही डबल फायदा. सर्वेनुसार मनसेला 21 ते 26 जागांचा अंदाज. मोठा खेळ, भारतीय जनता पार्टी BJP. भाजपसाठी मुंबई हा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. त्यांनी ऑर्गनायझेशनल लेव्हलवर मोठी तयारी करून ठेवली आहे. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात मजबूत कामगिरी. शिंदे आणि अजित पवार यांच्या पाठिंब्याने तीनस्तरीय आघाडी. सर्वेनुसार भाजपला यावेळी 61 ते 66 जागा मिळण्याची शक्यता आहे. पण ठाकरे बंधू एकत्र आले तर हे समीकरण पूर्णपणे बदलू शकते. एकनाथ शिंदे गट, मोठा बदल. मुंबईतील 40 ते 45 नगरसेवक शिंदे गटाकडे गेले, त्यामुळे त्यांची ताकद वाढली आहे. पण ताज्या अपडेटनुसार काही नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत परत येऊ शकतात. सर्वेनुसार शिंदे गटाला 19 ते 26 जागा मिळू शकतात. आता निर्णायक आकडा, उद्धव ठाकरे गट.
मुंबईत गेली 30 वर्षांपासून शिवसेनेने केलेले काम, मुंबईकरांचा विश्वास आणि उद्धव ठाकरे यांच्या सभांना मिळणारा जबरदस्त प्रतिसाद, या सर्वांचा एक अर्थ आहे, ठाकरे पुन्हा एकदा सत्ता ताब्यात घेण्यास सज्ज. सर्वेनुसार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 72 ते 79 जागांचं प्रबळ अनुमान आहे. आणि आता जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर यामुळे संपूर्ण मुंबईत राजकीय भूकंप येऊ शकतो. मनसेची पकड, ठाकरे गटाची ताकद, लोकांच्या भावना, प्रचारातील आक्रमकता, जर हे सर्व एकत्र आलं तर दोन्ही पक्ष एकत्रितपणे 111 ते 114 जागांपर्यंत पोहोचू शकतात, जे बहुमताच्या खूप जवळ आहे. याचा थेट परिणाम म्हणजे मुंबईची सत्ता पुन्हा ठाकरेंच्या हातात जाऊ शकते. निष्कर्ष: आगामी 2 महिन्यात मुंबईचं संपूर्ण राजकीय चित्र बदलणार आहे. भाजप, शिंदे, अजित पवार एक बाजूला, तर उद्धव, राज ठाकरे दुसऱ्या बाजूला. दोघांनी आखलेली रणनीतीच मुंबई महापालिकेचा निकाल ठरवणार आहे. मित्रांनो, ही होती आजची मोठी अपडेट. मी साक्षी, तुम्ही पाहत होतात महाराष्ट्र 360. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.